ड्रोन उडवण्याचा प्रयत्न केला आणि त्यावर कारवाई झाल्यास चिंचपोकळी सार्वजनिक नगरीमध्ये हे चिंचपोकळीच्या नाक्यावरती चला वाहतुकीला अडथळा.
हॅलो, सात रस्ता बीच आपण थांबायचं आपण.
तर नमस्कार मंडळी, मी HarshadSakharkar, HarshadSakharkarVlogs ह्या मराठमोळ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो मित्रो. तर खूप दिवसानंतर व्हिडिओ येणार आहे आपल्या चॅनलला. तर आज आहे ना 31 ऑगस्ट आहे आणि आज आहे ना आपल्या मुंबईचा ना लाडका जो चिंतामणीचा जो आगमन असतो ना तो आज आहे आणि त्यासाठी मी चाललो आहे. तर माझ्या ऑफिसमधून दोन मित्र आहेत सोबत. तर आज तुम्हाला खूप छान असा आगमन सोहळा पाहायला मिळणार आहे. तर चला आपण जास्त वेळ नाही ना डायरेक्ट आता स्पॉटवर जाऊया. डायरेक्ट चिंचपोकळी उतरून मग आपण डायरेक्ट आगमनाधीश चिंतामणीच्या इथं जाऊन तुम्हाला पूर्ण छान असा ब्लॉग आज पाहायला मिळणार आहे. तर जास्त वेळ नाही तर मित्रो, ह्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
ड्रोन उडवण्याचा प्रयत्न केला आणि त्यावर कारवाई झाल्यास चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ यासाठी जबाबदार राहणार नाही. आज सकाळपासून ज्या आपल्या सुरक्षेसाठी मुंबई पोलीस या ठिकाणी तैनात आहेत त्यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजे. गणपती बाप्पा, अरे मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, अरे मंगल मूर्ती. डीजे बंद, डीजे बंद. गणपतीला पुढे जाऊ द्या, खूप भाविकांची गर्दी आहे. आपल्याला डीजे साऊंड कोणत्याही
सिंहासनाधीश्वर गोब्राह्मण प्रतिपालक राजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की बोला हर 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 जय भवानी.
जय भवानी! लोकमान्य टिळक महाराज की! बोला स्वतंत्रवीर विनायक दामोदर सावरकरांचा! चिंचपोकळीच्या चिंतामणीचा! चिंचपोकळीच्या चिंतामणीचा! हॅलो, सात रस्ता बीच आपण थांबायचं, आपल्याला सांगण्याचे, त्याच्यानंतर आपण वाजवायचं. गणपती आल्याच्या नंतर आपण वाजवायला सुरुवात करायची. सात रस्ता बीच गणपती आल्याच्या नंतर सुरुवात करा, तोपर्यंत थांबा.
जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजे. या गर्दीचा या साऊंड ठिकाणी जे उपलब्ध केलेले किती साऊंडचे मालक संदेश पारकर, संदेश पारकर यांचं सुद्धा चिंचपोकळी.
अरे वाकडा झाला. ए बाबू पडला. निकीला लागला का बसा.
गणपती बाप्पा!
तर चला मित्रो, आता ना घरी आलो, पूर्ण व्हिडिओ एडिट करतो आणि पटकन असा व्हिडिओ अपलोड करणार आहे, कारण खूप सारी गर्दी होती, शूट पण करायला मिळत नव्हतं. दोन मित्र गावावरून आले होते, आपला शुभम साखरकर मित्र आला होता ना, तो पण आपल्याला भेटला नाही, त्याला फोन पण लागला नाही, एवढा रश होता ना की कोणाला फोन पण करता आला नाही. आणि तिथं माझ्या मते ना गॅमर असेल त्यामुळे ना फोन कोणाचे येत नव्हते. तर शॉर्ट असा व्हिडिओ आपण पटापट शूट केला आणि आता आपण घरी आलो आहे. तर आजचा छान असा व्हिडिओ ना तुम्हाला खूप दिवसानंतरचा मित्र गणपतीचा आगमन सोहळा कसा वाटला ना कमेंटवर नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा एकदा छान अशा व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.